हॅलो मित्रांनो, कशा आहात आपण? I hope सर्वजण मजेत आहात आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करतात. आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत नवीन चॅप्टर, नवीन बुद्धिमापनावरील एक नवीन चॅप्टर जो आहे विसंगत किंवा मग विजोड पद ओळखणे. आता विसंगत किंवा विजोड पद ओळखणे यावर काय असतात तर स्पर्धा परीक्षेमध्ये हमखास प्रश्न येतात. याच्यावर प्रश्न येतच असतो, 99% प्रश्न येणार तुम्हाला आहे. पण यामध्ये येणारे जे प्रश्न असतात ते कशा स्वरूपाचे असतात? विसंगत किंवा मग विजोड पद ओळखणे याच्या नावावरूनच आपल्याला काय होतं तर थोडीशी कल्पना येते की कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतात. ओके, तर काय दिलं असतं बघा, अशा प्रकारच्या प्रश्नात काय केलं असतं तर चार विविध गट दिलेले असतात, चार वेगवेगळ्या प्रकारचे गट दिलेले असतात आणि त्यापैकी तीन, कुठलेही तीन जे गट असतात ते काय असतात तर एका विशिष्ट रचनेने ते किंवा एका विशिष्ट नियमाने ते बनलेले असतात आणि त्यातील एक जो चौथा घटक आहे तो किंवा चौथा जो गट आहे तो वेगळ्या पद्धतीने ते दिलेला असतो. मग तो वेगळ्या पद्धतीने जो दिलेला जो गट आहे तोच तुम्हाला काय करायचा आहे, फाइंड आउट करायचा आहे. म्हणजे समजतंय का, चार गट दिलेले आहेत, ते चार गटापैकी तीन गट, कुठलेही तीन गट हे एका विशिष्ट नियमाने किंवा एका विशिष्ट रचनेने त्यांचा वापर करून ते एकमेकांसारखे असतात आणि जो चौथा जो असतो कुठला पण एक, चारीपैकी कुठलाही एक, तो कसा असतो तर वेगळा असतो. तो वेगळा जो आहे तो तुम्हाला इथे काय करायचा आहे तर फाइंड आउट करायचा आहे. त्याला आपण म्हणतो विसंगत गट. तो विसंगत गट आपल्याला काय करायचा इथे फाइंड आउट करायचा असणार आहे. तर कशा प्रकारचे प्रश्न येतात ते समजण्या अगोदर आपण समजून घेऊया की तुम्हाला कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, काय करण्याच्या अगोदर, कुठला प्रश्न सोडवण्याच्या अगोदर. तर पहिली गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की वर्णमालेतील मूळ अक्षरांचा क्रम वापरून बनवलेले गट. आता यामध्ये काय असतं तर वर्णमाला, अक्षरमाला जर आपण म्हणतो A to Z पर्यंत, यामध्ये जे मुळाक्षर आहे त्यांना काय केलं जातं, क्रमबद्ध त्यांचे गट बनवलेले असतात. त्यामध्ये मग आता हे जे गट बनवले जातात ते सुलट क्रमाने असतात, म्हणजे A पासून Z पर्यंत अशा प्रकारचे ते गट असू शकतात. एक वेगळ्या पद्धतीचे असेल, तीन वेगळ्या पद्धतीचे असतील. ओके, झेड करून A कडे उलट क्रमाने किंवा मग उलट क्रमाने असतील, झेड एक्स वाय अशा प्रकारे उलट क्रमाने काही ची मांडणी केलेली असेल ते आपल्याला समजून घ्यायचं. एक तर सुलट क्रमाने A पासून Z पर्यंत किंवा मग Z पासून A पर्यंत उलट क्रमाने अशा प्रकारची रचना तिथे केलेली असू शकते. 1 2 3 4 इत्यादी अक्षरे वगळून चढत्या क्रमाने, एक तर मग 1 2 3 4 जे अक्षर असतील ते सोडून ओके रचना केलेली असते. अक्षरगटांचा अक्षरांचा मूळ अक्षरांचा गट बनवलेला असतो, एक किंवा दोन अशा प्रकारे अल्फाबेट सोडून. त्यानंतर प्रत्येक 2 किंवा 3 किंवा 4 इत्यादी वगळून, ओके, किंवा मग दोन अक्षर वगळणे, तीन अक्षर वगळणे, चार अक्षर वगळणे आणि तशा प्रकारे गटाची रचना केलेली आपल्याला दिसून येते. ओके, समान पण समान ओळख वगळल्या जातील. आता याच्यावर प्रश्न कसे आहेत त्यावरून तुम्हाला समजून जाईल. हे थोडक्यात तुम्ही समजून घ्या, कारण हे समजल्यानंतर आपण निश्चितच उदाहरणं बघणार आहोत, त्यातून तुम्हाला आणखी चांगल्या प्रकारे काय होणार, बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होणार आहेत.
4 3 2 1. आता पहिल्यांदा आपण बघितलं की सुलट क्रमाने 1 2 3 4 अशा प्रकारे अक्षर वगळून गट बनवले जातात. पण या व्यतिरिक्त उतरत्या क्रमाने पण असू शकतात, म्हणजे 4 3 2 1 अशा प्रकारे पण काय केलं जातं, तर अक्षर वगळले जातात आणि अक्षरांची एक श्रृंखला बनवली जाते किंवा गट बनवला जातो असतो या ठिकाणी. तो आपल्याला काय करायचं तर व्यवस्थितरित्या फाइंड आउट करायचा असणार आहे. आता आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे काय तर मूळ अक्षरांची विविध प्रकारे मांडणी व रचना. मूळ अक्षरांची वेगवेगळ्या प्रकारची मांडणी किंवा रचना केलेली असते, मग अशा प्रकारच्या रचना तिथे वापरल्या जातात किंवा मांडणी केली जाते. त्यातील एक जी आहे ती चुकीची मांडणी असते, ती आपल्याला फक्त ओळखायची आहे. ओके, सेकंड म्हणजे हे लक्षात ठेवल्यानंतर तुम्हाला रचना आणि मांडणी लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर कॅपिटल व स्मॉल अक्षरांचा वापर व त्यांचे स्थान. आता एखाद्या प्रश्नामध्ये कॅपिटल आणि स्मॉल जे काही आहेत लेटर्स ते वापरले जातात, स्मॉल लेटर वापरले जातात, परंतु त्यांची लोकेशन काय ते चेंज होत गेलेलं आहे का प्रत्येक याच्यामध्ये, की मग एकाच जागी त्यांचा वापर केलेला आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. एक्झाम्पल घेतल्यानंतर तुम्हाला ते चांगल्या प्रकारे समजून जाणार आहेच. स्वरांचा वापर असणे नसणे, बऱ्याचशा वेळेस स्वर पण दिलेले असतात, मग स्वरांचा वापर आहे का नाही आहे का हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे तर फाइंड आउट करायचं असणार आहे. आणि एक शेवटचा जो आहे तो उच्चार साधर्म्य, उच्चार जो आहे त्याचा विचार केला जातो. अक्षर संख्या, साधर्म्य, व्यंजनांचा अनेक वेळा वापर व पुनरावृत्ती, बऱ्याचशा वेळेस व्यंजन पुन्हा पुन्हा वापरले जातात. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं तर विसंगत किंवा विजोड पद ओळखताना आपल्या ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारे काय करू शकता, उत्तरं लिहू शकता. आता आपण काय करूया, वन बाय वन सर्व प्रश्न काय करूया तर आपण काही एक्झाम्पल सोडून बघूया, जेणेकरून तुम्हाला समजून येईल की कशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि कशा प्रकारे प्रश्न सॉल्व्ह करायचे हे उदाहरणानंतर आपल्याला कळणार आहे. एक तुम्हाला बेसिक गोष्ट मी तुम्हाला सांगितली की कुठला प्रश्न आला तर त्यापूर्वी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा असणार आहे. चला तर आता एक्झाम्पलकडे वळूया. काही एक्झाम्पल्स तुम्हाला बोर्डवर दिसत आहेत बघा. तर हे एक्झाम्पल सोडण्यापूर्वी किंवा परीक्षेत तुम्हाला जास्त प्रश्न येतील हे तर मी तुम्हाला सांगितलेलं की तो येणारच आहे. तर त्यापूर्वी आपल्याला काय करायचं, परीक्षा कक्षात गेल्याबरोबर दोन प्रकारच्या ABCDची मांडणी तुम्हाला करायची. एक म्हणजे अशी A B C D E F G H I J K L M, एमच्या खाली एन, उलट प्रमाणे या झेडपर्यंत, अशा प्रकारे एक मांडणी करून घ्या सर्वप्रथम. त्यानंतर दुसरी मांडणी करा, ए पासून झेडपर्यंत सर्व अल्फाबेट लिहून घ्या. यानं तुमचं काय होणार तर परीक्षेमध्ये तुमचा वेळ वाचणार आहे जर तुम्ही अगोदरच करून ठेवलं तर. ओके, तर बघूया कशा प्रकारची मांडणी आहे, कारण पहिल्या पद्धतीनुसार हे प्रश्न आहेत. विशिष्ट प्रकारची मांडणी किंवा रचना केलेली आहे, चार गट दिलेले आहेत, बरोबर आहे की नाही. तर पहिला गट आहे ABDC. आता ABDC मध्ये बघा AB आणि DC म्हणजे दोन अल्फाबेट सरळ आहेत आणि पुढचे दोन अल्फाबेट ते उलट क्रमाने आलेले आहेत. EFHG, EF सरळ, HG उलट.
मांडणी बघा कशी केली, I J L K, I J सरळ, एल के उलट. आता आहे मग आता इथे पण कसं पाहिजे, एम एन सरळ पाहिजेत आणि पी ओ पाहिजेत, उलट पाहिजे इथं मांडणी, बरोबर आहे की नाही? परंतु ती मांडणी नाही आहे, सरळ सरळ काय दिलं त्यांनी, सरळ क्रमाने मांडणी केली. म्हणजे हा जो गट आहे MNOP हा काय तर वेगळा गट आहे, विसंगत गट आहे. समजलं सर्वांना? अशा प्रकारच्या मांडण्या किंवा अशा प्रकारची रचना असते ती आपल्याला समजून घ्यायची आणि ती सॉल्व्ह करायची असणार आहे. आता उदाहरण क्रमांक 2 बघूया. बघा काय दिलेलं आहे, CBA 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 उलट क्रमाने, बरोबर नाही? अगोदर उलट क्रमाने मांडणी केलेली आहे. FED FED उलट क्रमाने, पुन्हा IHG IHG पुन्हा उलट क्रमाने, JKL JKL सुलट क्रमाने. म्हणजे हा जो JKL आहे, म्हणजे हा जो आहे तो कसा आहे तर विसंगत गट आपल्या इथे दिसून येतो, कारण तो सरळ क्रमाने त्याची मांडणी केलेली आहे, बाकीच्या सगळ्यांची उलट क्रमाने मांडणी आपल्याला दिसून येते. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला काय होऊ शकतात तर येऊ शकतात, या पद्धतीने तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये येणार आहेत. आणखी एक्झाम्पल बघूया. आता याच्यावर बघूया कॅपिटल व स्मॉल अक्षरांचा वापर व त्यांचे स्थान, याच्यावर कसे प्रश्न येतात ते आता समजून घेऊया. पुढच्या पद्धतीचे उदाहरण बघूयात. जसं मी तुम्हाला सांगितलं की कॅपिटल व स्मॉल अक्षरांचा वापर व त्यांचं स्थान हे तुम्हाला बघायचं असतं आणि त्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे तर वेगळा गट तुम्हाला ओळखायचा असणार आहे. तर हे चार गट तुम्हाला दिलेले आहेत, कॅपिटल आणि स्मॉलचा वापर त्यात केलेला आहे, त्यातला वेगळा गट कुठला आहे तो तुम्हाला ओळखायचा आहे. तर बघा D capital आहे, C small आहे, E capital आहे. तशाच प्रकारचा दुसरा सहसंबंध आहे आणि C जो स्मॉल आहे तो सेंट्रल आहे, लक्षात घ्या. दोन कॅपिटल सुरुवातीला एक कॅपिटल, शेवटला एक कॅपिटल मध्ये एक स्मॉल. सेम रचना दुसऱ्या ठिकाणी K capital J small L capital, म्हणजे दोन कॅपिटल आणि एक स्मॉल आहे, स्मॉल जो आहे तो सेंट्रल आहे. परंतु नंबर 3 ला जर बघितलं तुम्ही तर Q capital आहे आणि P आणि R small आहे. आणि 4 नंबरला बघा तर पहिला कॅपिटल, दुसरा स्मॉल आणि तिसरा कॅपिटल, म्हणजे इथे जे काही नंबर 3ची जी काही रचना आहे Q P R, Q capital P आणि R small, हा वेगळा घटक आहे, वेगळा गट आहे. समजलं कशा प्रकारे? I hope तुम्हाला समजलेलं आहे. ACX यामध्ये C capital आहे आणि कॅपिटल हा जो काही अल्फाबेट आहे तो सेंट्रल आलेला आहे. दुसरा बघा N capital आहे तो पण सेंट्रल आलेला आहे, FNP. आता तिसरा जर बघता तुम्ही तर C नंतर P आणि S हे दोन कॅपिटल अल्फाबेट आलेले आहेत आणि एकच स्मॉल आहे. शेवटचा बघा Y capital, एकच कॅपिटल आहे तो पण सेंट्रल आहे, म्हणजे या तीनची रचना सारखी आहे आणि याच्यात नंबर 3चा जो आहे त्याची रचना वेगळी आपल्याला दिसते, म्हणजे याचा आन्सर असणार आहे 3, हा वेगळा घटक आहे, वेगळं पद किंवा वेगळा असा विसंगत असा तो घटक तिथे आपल्याला दिसून येतो. नंबर 3चं उदाहरण बघा, Z S Z, S capital S central आहे, बाकी दोन्ही स्मॉल आहेत. पुढचा गट बघा, दोन कॅपिटल आहेत आणि एक स्मॉल आहे.
ओके, त्याच्यानंतरचा पुन्हा सुरुवात आणि शेवट कॅपिटल मध्ये, सेंटरला स्मॉल आहे. पुन्हा चौथा बघितलं तर पहिला आणि तिसरा कॅपिटल आणि शेवटी मधल्या याच्यामध्ये काय दिसतं आपलं स्मॉल दिसतं. म्हणजे मागचे 3, 2, 3 आणि 4 हे जे उदाहरण आहेत ते काय तर एका पद्धतीने त्यांची रचना केलेली आणि जो पहिला आहे तो वेगळ्या पद्धतीने, त्यामुळे पहिला जो असेल तो विसंगत घटक तिथे असणार आहे. ओके, आता काय करूया, पुढच्या प्रकारचे काही एक्झाम्पल्स बघूयात. आणखी आता पुढचा जो नियम आहे तो म्हणजे कुठला तर स्वरांचा वापर असणे किंवा नसणे. आता स्वर सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यावे लागतात, स्वरांचा वापर करून सुद्धा काही प्रश्न विचारले जातात. तर आपल्या समोर काही एक्झाम्पल्स दिले त्यातून आपल्याला समजून जाईल बघा. आता स्वर कुठले असतात, स्वर आहेत बघा A, A, E, I, O, U हे स्वर आहेत. हे काय तर स्वर आहेत. आणि ह्या व्यतिरिक्त जे उरलेले जे काही अल्फाबेट आहेत ते व्यंजन असतात. A, E, I, O, U हे स्वर आहेत, लक्षात असू द्या. आणि उरलेले सगळे काय तर व्यंजन आहेत. तर मग याचा सुद्धा वापर, याच्यावर सुद्धा काही काय केले असते तर प्रश्न विचारलेले असतात. तर बघा एक प्रश्न त्याच्यावरच विचारलेला आहे, A O E, A O E म्हणजे पहिला अक्षरगट जो आहे तो पूर्णतः कशाचा आहे, स्वरांचा आहे. दुसरा E U I, E U I, I का स्वरच आहेत. U O I, U O I स्वर आहेत. जी एच के, आता याच्यात जी एच के दिसतंय कुठं नाही, म्हणजे जी एच के हा जो गट आहे तो काय तर व्यंजनांचा गट आहे. त्यामुळे हे जे काय आहे हा जो गट आहे तो कसा असणार तर विसंगत किंवा वेगळा असणार आहे. A E I O U लक्षात ठेवायचं आहे आणि या व्यतिरिक्त जे राहिले अल्फाबेट असतात ते व्यंजन असतात. ओके, पुढचा एक्झाम्पल आहे ए I, A I स्वर आहे. ओ एफ, आता ओ आहे पण एफ, एफ हे व्यंजन झालं. पुढे बघूया U A, U A पुरा दोन्ही स्वर चाललेत. ए ओ हे सुद्धा स्वरच आहे, म्हणजे ओ एफ हा वेगळा अक्षरगट आहे कारण एफ हे व्यंजन तिथे आहे, तो स्वर नाही. ओके, दुसरा आन्सर आपल्याला सांगता येईल. आता शेवटचं एक्झाम्पल बघूया, काय दिलं बघा. पहिले एक्झाम्पल दिलंय A E O, A E O काय तर स्वर आहेत हे. I U A, I U A हे सुद्धा स्वर आहेत, हा स्वरांचा गट आहे, हा सुद्धा स्वरांचा गट आहे. P U E, U आणि ई स्वर आहेत परंतु पी हे व्यंजन आहे, म्हणजे हा थोडासा वेगळा वाटतोय. शेवटचा बघूया एकदा, नंतर आपल्याला क्लिअर होऊन जाईल, कारण सगळे गट अक्षरगट तुम्हाला बघायचे असणार आहेत. गडबडीमध्ये लवकर उत्तर शोधण्याच्या नादामध्ये आपण काय करू शकतो, बऱ्याचशा चुकी सुद्धा करू शकतो. O E U, O E U हा काय तर पहिल्या दोन अक्षरगटासारखा चौथा सुद्धा गट आहे, म्हणजे नंबर 3चं जे आन्सर आहे ते काय तर वेगळं, नंबर 3चा जो अक्षरगट आहे तो वेगळा आपला दिसून येतो, कारण तिथे पी हा व्यंजन आलेला आहे, बाकी दोन्ही सुद्धा काय आहेत तर स्वर आहेत.
ओके, I hope तुम्हाला ही कन्सेप्ट सुद्धा कळालेली आहे. आपण काय करणार आहोत तर हा जो चॅप्टर आहे तो आपण 2 ते 3 पार्टमध्ये घेणार आहोत. हा पहिला पार्ट आपला काय होणार आहे तर अचानक त्याच्यानंतर एक शेवटचा नियम जो आहे कुठला, उच्चार आणि अक्षर संख्या, हे हा नियम बघूयात आणि आपण व्हिडिओ थांबू आणि नंतर आपण काय करूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत आणि त्यामध्ये आपण आणखीन वेगळ्या प्रकारची उदाहरणं आपण काय करणार आहोत तर बघणार आहोत. ओके, चला आता सर्वप्रथम हा शेवटचा नियम समजून घेऊया. आणखीन शेवटच्या प्रकारची उदाहरणं बघूयात आजच्या व्हिडिओमधील. तर बघा, उच्चार साधर्म्य या संदर्भाची उदाहरणं आहेत. उच्चार बघायचे आपल्याला SAKE sake, MAKE make, TAPE tape, sake make tape take. यामध्ये हा जो टेप हा शब्द आलेला आहे त्याचा उच्चार वेगळा आहे, त्यामुळे आपल्याला सांगता येईल की टेप हा काय तर विसंगत शब्द आपल्याला तिथे दिसून येईल किंवा वेगळा शब्द किंवा वेगळं पद आपल्याला तिथे दिसून येणार आहे. दुसरं एक्झाम्पल आहे rat mat bad cat. Rat mat cat हे राईम करतायत, फक्त बॅड जो आहे तो राईम करत नाही, त्यामुळे हा जो आहे किंवा वरचा हे जो BAD bad हा काय तर वेगळा विसंगत असा शब्द आपल्याला ते सांगता येतो. आज आपण इथे काय करत आहोत तर आजचा व्हिडिओ आपण संपवतो आहोत. लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतो की याच्यावर आपण आपले आणखीन 2 व्हिडिओ येणार आहेत. या 2 व्हिडिओमध्ये आपण आणखीन बऱ्याचशा प्रमाणाची उदाहरणं घेणार आहोत, वेगवेगळ्या पद्धतीचे परीक्षेत कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले गेले आहेत, परीक्षेतील आपण एक्झाम्पल्स काय करणार आहोत त्यामध्ये डिस्कस करणार आहोत. हा एक कन्सेप्ट व्हिडिओ होता. यानंतरचे 2 व्हिडिओ जे असतील ते काय असतील तर प्रश्न पत्रिकेत जे विचारले गेलेले प्रश्न आहेत ते कसे सॉल्व्ह केले गेले आहेत, त्यासाठी कुठला पॅटर्न वापरला गेला आहे ते आपण काय करणार आहोत ते जाऊन समजून घेणार आहोत. चला तर आता पुन्हा भेटूया व्हिडिओमध्ये. बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत thank you and take care.